जळगाव MIDC पोलिसांची उत्तम कामगिरी. मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील चोरीचा डंपरचा लावला शोध. मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे ऋषिकेश महारू मोरे यांच्या मालकीची 11 लाख रुपये किमतीचा डंपर क्रमांक MH 15 DK 9753 असा लोणवाळे येथून दिनांक 11/12/2024 रोजी चोरी गेला होता. सदर गुन्ह्यातील तपास अधिकारी यांनी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना सदर डंपरचा शोध घेण्याबाबत कळवले असता पोलीस निरीक्षक यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक शरद बागल यांना सदर डंपरचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार शरद बागल यांनी पोलीस नाईक योगेश बारी, पोलीस कॉन्स्टेबल विशाल कोळी, राहुल रगळे यांच्यासह सदर डंपरचा CCTV कॅमेऱ्यांच्या साह्याने पाहणी करत असताना सदरचा डंपर हा जळगाव MIDCच्या परिसरात गेल्याचे दिसून आल्याने सतत 2 दिवस संपूर्ण परिसर शोधून काढत दिनांक 13/12/2024 रोजी सदर डंपर हा फातेमा नगर परिसरातील निर्जन स्थळी उभा असल्याचे दिसून आल्याने सदरचा डंपर हा पंचनामा कारवाई करून ताब्यात घेऊन मालेगाव पोलीस स्टेशनशी संपर्क करून त्यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक शरद बागल, पोलीस नाईक योगेश बारी, पोलीस कॉन्स्टेबल विशाल कोळी, राहुल रगडे यांनी केलेली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.